रव्याचे लाडू केलेले आपण मैत्रिणींनो. आता दिवाळीचं फराळ चाललेलं आहे आणि आपल्याला आता बेसन पिठाचे लाडू करायची. तीच कढई घेतलेली आहे आपण, मगाची जी कढई. तर रव्याच्या ते तर बेसन पिठाच्या लाडूचं प्रमाण मी सांगते. तर साधारणतः ही जी वाटी ना, या वाटीमध्ये जर आपल्याला दोन वाटी जर बेसन पीठ घेतलं तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्यालाच एक वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर तुपाचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे. तर तुपाचं प्रमाण जर चुकलं तर आपल्याला बेसन पिठाचे लाडू आपलं चुकतात, तर ते रेळतात. तर आपण त्याच्यासाठी काय टिप्स अँड ट्रिप्स ते पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर रेळल्यानंतर काय करायचं, तर किंवा जर जमत नसेल लाडू तर काय करायचं, सर्व काही ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वप्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी साधारणतः अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर रव्या रव्यामुळं लाडू इतके सुंदर होतात मैत्रिणींनो, एकदम रसदार लाडू होतात आणि विरघळत बिरघळत अजिबात नाही आणि रेलत बिलत अजिबात नाही. त्यामुळं आपल्याला थोडासा त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे बेसन पिठाच्या लाडूमध्ये. तर बघा तुम्ही, मी घरीच केलेलं आहे. तर तुम्हाला तर काय तूप आहे हा, काय कलर आहे तुपाचा. तर हे तूप पण मी मैत्रिणींनो घरीच केलेलं आहे. तुम्ही म्हणशाल बाई करते तरी काय काय, पण सगळं करते मी. तर हे तूप पण घरच्याच गाई वगैरे आमच्या आल्या आणि हे तूप पण मी घरीच केलेलं आहे. तर इकडं मी रवा भाजायचं पण काम चालू आहे मैत्रिणी. तुम्ही संग बोलता बोलता तर माझा रवा पण जळाला नाही पाहिजे, त्याची पण काळजी घ्यावं लागेल मला आणि तुमच्याशी पण बोलावं लागेल. तर या तुपाची तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रीनवर नंबर देते, तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता आणि तुम्हाला ऑर्डर पोहोच होऊन जाईल. तर बघा तुम्ही कलर कसा आहे तुपाचा, पिवळा पिवळा कलर एकदम छानपैकी गाईचं तूप आहे. कलर पण आणि वास पण इतका सुंदर आहे या तुपाचा, काय सांगू तुम्हाला. तर आपण थोडंसं तूप टाकून हा रवा भाजून घेतलेला आहे, बघा तुम्ही. तर आपला भाजलेलाच आहे हा रवा. तर मग त्याची रेसिपी पण दाखवली, ती पण रेसिपी तो पण व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे आणि हा पण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघत चला, त्यामुळे पूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला रेसिपी कळणार आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ कुठेही स्किप स्किप नका करू. तर बेसन पिठाच्या लाडूमध्ये जर थोडंसं जरी तूप कमी पडलं तर ते वळायला थोडे त्रास देतात आणि थोडंसं तूप जरी जास्त झालं तरी ते लगेच असे रेल्यासारखे होऊन जातात. तर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हे मिश्रण जेव्हा आपण करतो ना बेसन पिठाचं आणि रव्याचं, तर ते बेस ते मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार होऊन द्यायचं आहे. पूर्णपणे जर गार झालं ना आणि त्याच्यानंतर जर आपण साखर टाकली तर आपला लाडू आपला स्टेप आहे रव्याची भाजण्याची आणि आपला रवा पूर्णपणे भाजून झालेला आहे. बघा तुम्ही किती छान भाजलेला आहे. गॅस पण फुल केलेला आहे मैत्रिणींनो, परंतु मी पूर्ण सारखं हलवीत असल्यामुळे तो एक संद भाजला गेलेला आहे.
मम्मी, आपल्याला चकली पण करायची आहे ना?
कुठंही चकली पण करायची आणि मैत्रिणी चकलीचा पण व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करणार आहे. बघा तुम्ही रवा भाजून झालेला आहे आपला, काढून घ्यायचा आपल्याला.
ज्या वाटीने आपण दळलेलं आहे, ज्या वाटीने आपण रव्याचं मिश्रण घेतलेलं आहे आपल्याला त्याच वाटीने बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इकडे बघा तुम्ही मैत्रिणींनो, तर साधारणतः दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी रव्याला. याची जास्त मेहनत घ्यायची आपल्याला बेसन पीठ भाजायची. सगळ्यात जास्त मेहनत जर म्हटली तर सगळ्यात जास्त मेहनत ही बेसन पीठ भाजण्याची असते. बेसन पीठ भाजायला वेळ पण जातो आणि तो व्यवस्थितच भाजला गेला पाहिजे बेसन पीठ, तेव्हाच बेसन पिठाचे लाडू खूप छान होतात. तर बघा मैत्रिणींनो, याला म्हणजे याचा अर्थ आपलं डाळीचं पीठ छानपैकी भाजून झालेलं आहे. जेव्हा भाजलं जातं तेव्हाच आपलं असं तेल सुटल्या जातं. तुम्ही कडा बघा, तुम्ही बेसन पिठाने पूर्ण बेसन पिठाने पूर्ण कडा सोडलेल्या आहे आपल्यावाल्या. तुम्हाला अगदी जवळून दाखवते मी, बघा तुम्ही पूर्णपैकी तूप सोडलेलं आहे. बेसन पीठ एकीकडे आणि तूप एकीकडे असं दिसत आहे. गॅस कमी केलेला आहे मी आणि अगदी दोन चप दोन चमचे पोह्याचे पोह्याचे दोन चमचे आपल्याला शिपडायचे असे
पाणी.
पाणी शिपडायचे आहे पोह्याचे दोन चमचे. अशा पद्धतीने पूर्ण फाटलं जातं ते बेसन पीठ. किती रवाळ होतं बघा तुम्ही. आणि आपल्याला काढून घ्यायचं ते बेसन पीठ लगेच. थोडंसं गरम करायचं पाणी टाकल्यानंतर आणि लगेच काढून घ्यायचंय. बघा तुम्ही कलर तुम्हाला वेगळा दिसत आहे, चेंज झालेला आहे कलर पण अगदी पिवळसर छान कलर आलेला आहे. पीठ पण भाजलेलं आहे आणि कलर पण पिवळसर आलेला आहे आपला. तरी आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचंय. तर बघत असाल तुम्ही अगदी छान सुरेख पीठ भाजलेलं आहे आपलं. हम्म. जो रवा आहे मगाशी भाजलेला तो रवा आणि हे बेसन पीठ एकत्र करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला उलटण्यानेच गरम क एकत्र करायचंय. ते खूप गरम आहे. तूप थोडं, साखर थोडं मिश्रण केलेलं आहे बेसन पिठाचं आणि रव्याचं. आणि त्याच्यामध्ये अर्धी अर्धी वाटी साखर घेतलेली मी. साखर अगदी बेतानीच टाकायची आहे, तर साखर व्यवस्थित टाकली तर लाडू बिघडत नाही मैत्रिणींनो. तर बघा तुम्ही, आणि साखरीमध्येच विलायची पावडर मी बारीक करून घेतलेली आहे.
तर बघा तुम्ही एकदम छान झालेले. आणि तुम्हाला सांगितलं मी सुरुवातीलाच की बेसन बेसन पीठ ज्यावेळेस जे मिश्रण करतो आपण ते पूर्णपैकी थंड होऊन जायचं आहे. तर बघत असाल तुम्ही हात लाव हात लावण्या इतपत म्हणजे पूर्णच गार झालेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे. तर मग साखर जर नंतर मिक्स केली तर अगदी व्यवस्थित होऊन जातात, अजिबात रेलती रुलती नाही लाडू. आणि जर तर जर तुम्हाला तसं वाटलं की आता आपल्याला असं वाटतंय की रेलणार आहे लाडू, तर त्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ भाजायचं आणि मिक्स करायचं, अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही लाडूला. आणि तूप जर कमी पडलं तर वरून थोडंसं तूप गरम करायचं आणि टाकायचं, त्याच्यामुळे कोणतंच प्रमाण काहीच चुकत नाही. अगदी रवे रवेदार झाले रवेदार मिश्रण झालेलं आहे आणि याचे लाडू पण खूप छान होणार आहे. तर मिश्रण पूर्ण गार गार होऊन दिलेलं आहे मैत्रिणींनो आणि त्याच्यानंतर हे लाडू वळायला घेतलेले. तर तुम्ही बघत असाल खूप छान लाडू वळले जात आहे. तर बघत असाल तुम्ही अगदी आपले लाडू वळून झालेले आहे मस्तपैकी. आता तुम्हाला डेकोरेशन करून दाखवते मी लाडू. तर कलर बिलर पहा तुम्ही लाडूचा, अगदी मस्तपैकी प्रमाण घेतलेले आहे. प्रमाण तुम्हाला सांगितलेलंच आहे. दोन वाट्या बेसनाला एक वाटी रवा घ्यायचा किंवा अर्धा वाटी रवा घ्यायचा आणि अगदी साधारणतः अर्धा वाटीच तूप टाकायचं त्याच्यामध्ये. आणि साखर पण आवडीनुसार टाकायची, पण साखरेचं प्रमाण कमीच ठेवायचं मैत्रिणींनो. साखर पण जास्त झाली तरी पण लाडू विरघळतात, रेलतात. सा साखर पण अगदी प्रमाणातच पाहिजे. दोन वाट्याला साधारणतः तीन वाटी सगळं मिळून मिश्रण जर झालं तर साधारणतः एकच वाटी साखर टाकायची आपल्याला. मस्त.